बालमित्रांनो, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे पहा. पहा, पक्षी उडत आहेत, सूर्य उगवलेला दिसतोय, ढग दिसत आहेत, झाडं दिसत आहेत, है की नाही? आणि हे कशाचं बघा, पुस्तकांचंच जणू काही घर बनवलेलं आहे, है की नाही? आणि आपल्याला छान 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 पुस्तकांचंच सगळं हे केलेलं आहे. आणि कशाचं हे बाजूला बघा पेन्सिल, वेगवेगळ्या रंगाच्या पेन्सिल दिसतात, अशा पेन्सिली उभ्या केलेल्या आहेत आणि पेन्सिलीनं संपूर्ण असं कंपाऊंड करून घेतलेलं आहे, दिसतंय. नंतर काय दिसतंय, तिथे एक कासव बसलेला आहे मासं पकडायला, दिसतंय का? काय बसलेलं आहे? कासव मासं पकडायला बसलेलं आहे. किती मोठी मोठी फुलं दिसत आहेत आणि किती मोठी मोठी ही मधमाशी फुलातला मध गोळा करायला आलेले आहे, फुलचुक्या, आहे की नाही? तिथं हा मुलगा चित्र काढत बसलेला आहे फुलांचं, दिसतोय? हा, असं खूप काही काही छान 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 दिसतंय ना. असं छानपैकी चित्र काढायचं आणि या चित्राची माहिती, या चित्रामध्ये काय काय दिसतंय बघा, मासा पण दिसतोय की नाही? हे एकमेकांशी काय बोलत असतील याची सुद्धा माहिती तुम्ही लिहून काढायची. कोण काय करत आहे, काय काय दिसत आहे, कोण कोणाशी काय बोलत आहे, याचं वर्णन तुम्ही लिहून काढायचं आहे. समजलं? चला लागा काम.